खरं पालक होणं म्हणजे काय? प्रत्येक आई-बाबांनी वाचावी अशी शिकवण. आई-बाबा हे दोन शब्द ऐकले की आपल्या मनात मायेचं, प्रेमाचं आणि सुरक्षिततेचं चित्र उभं राहतं. पण केवळ जन्म देणं म्हणजे पालक होणं असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण फार मोठी चूक करत आहोत. पालकत्व म्हणजे एका जीवाला आयुष्यभरासाठी आधार देणं, त्याला योग्य दिशा दाखवणं आणि त्याच्या प्रत्येक पावलावर त्याच्यासोबत असणं. आपल्या वागणुकीतून, बोलण्यातून आणि निर्णयातून आपण मुलांचं आयुष्य घडवत असतो. म्हणूनच पालकत्व ही एक जबाबदारी आहे जी एक दिवसाची नाही तर रोजची असते. रोज नवीन चुकांमधून शिकणं, रोज स्वतःला सुधारणं आणि रोज नव्यानं समजून घेणं हेच खरं पालक होणं आहे. कारण मुलांना घडवताना आपणही पुन्हा एकदा घडत असतो. त्यांच्यासाठी आपण जेव्हा चांगलं वागतो तेव्हा आपल्यातले खरे माणूसपण जागं होतं. म्हणूनच पालक होणं म्हणजे फक्त नावापुरतं नातं नाही, तर एक आयुष्यभर चालणारा अभ्यास आहे. हा अभ्यास प्रेमाचा, समजूतदारपणाचा आणि समर्पणाचा असतो. चला तर मग बघूया की खरे पालक होण्यासाठी रोज स्वतःला कसं घडवावं लागतं. नंबर एक, मुलांचं ऐकून घ्या, फक्त शिकू नका. बऱ्याच वेळा पालक म्हणून आपण फक्त सांगतो, शिकवतो, आदेश देतो, पण ऐकत नाही. मुलांची मतं, भावना, त्यांचे प्रश्न हे समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही त्यांचं ऐकता तेव्हा त्यांना आपलेपणा आणि आदर दोन्ही वाढतो. त्यामुळे ते तुमच्याशी मोकळं बोलतात आणि तुमच्यावर विश्वास ठेवतात. हे नातं निर्माण झालं की मार्गदर्शन करणंही सोपं होतं. पण जर तुम्ही फक्त उपदेश करत राहिलात तर ते तुमच्यापासून दूर जातील. म्हणून पालक म्हणून पहिला टप्पा म्हणजे मुलांचं मन मोकळं करून घेणं. हे ऐकणं म्हणजे त्यांचं लाड करणं नव्हे, तर त्यांना समजून घेण्याचा खरा प्रयत्न आहे. नंबर दोन, तुमचं वागणं म्हणजे त्यांचं शिक्षण आहे. मुलं तुमचं बोलणं ऐकतातच, पण त्याहून जास्त तुमचं वागणं पाहतात. तुम्ही रागात कसं बोलता, अडचणींना कसं सामोरं जाता, इतरांशी कसं वागता, हे सगळं त्यांचं जिवंत पुस्तक असतं. त्यांना काय शिकवायचं आहे यापेक्षा आपण काय जगतो आहोत याकडे लक्ष देणं महत्त्वाचं. जर तुम्ही इतरांना सन्मान देता तर ती शिकतात आदर. जर तुम्ही माफ करता तर ती शिकतात क्षमा. म्हणून रोजचं वर्तन घडवताना हे लक्षात ठेवा, तुम्ही जसे आहात तसेच तुमची मुलं घडणार आहेत. त्यांचं भविष्यातलं वागणं तुमच्या आजच्या वागण्यावर ठरतं. पालक म्हणून रोज स्वतःकडे आरशासारखं बघा आणि मुलांना शिकवण्याआधी स्वतः सुधारत राहा. नंबर तीन, चुका झाल्यावर ओरडू नका, समजावून सांगा. चुका करणे हे मुलांच्या वाढीचा एक भाग आहे, पण त्या चुकांवर ओरडणं, मारणं किंवा अपमान करणं हे त्यांना दबावात घाबरवतं. यामुळे मुलं त्यांच्या चुका लपवायला शिकतात, सुधारायला नाही. चुका झाल्यावर थोडं शांत राहून त्यांच्याशी संवाद साधा. हे असं का झालं हे विचारणं आणि पुढच्या वेळेस कसं सुधारायचं हे दाखवणं हाच योग्य मार्ग आहे. त्यांना दोषी न ठरवता त्यांना जबाबदार बनवा. या पद्धतीमुळे त्यांचं मनही सुरक्षित राहतं आणि चुका सुधारण्याची इच्छाही तयार होते.
पालक म्हणून तुमचं संयम हेच त्यांचं मोठं पाठबळ आहे. नंबर चार, मुलांसाठी वेळ द्या, वस्तू नव्हे. आपण अनेकदा मुलांसाठी महागड्या गोष्टी, खेळणी, मोबाईल, कपडे देतो, पण वेळ देत नाही. मुलांना वस्तूपेक्षा जास्त तुमचा वेळ, लक्ष आणि प्रेम हवं असतं. जेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत बसता, खेळता, त्यांचं बोलणं ऐकता, तेव्हा ते खरंच आनंदी होतात. पालकत्व म्हणजे नात्यांची गुंफण, जी केवळ उपस्थितीने निर्माण होते. तुमच्या रोजच्या धावपळीतून थोडा वेळ बाजूला काढा. तो वेळ त्यांचं संपूर्ण आयुष्य उजळवतो. कारण मुलं लहान राहणार नाहीत, पण त्यांच्या आठवणी कायमच्या राहतील. आज त्यांच्यासोबतचा वेळ म्हणजे उद्याचं नातं मजबूत करणं आहे. पालक म्हणून दिलेला वेळ हेच तुमचं मोठं देणं ठरतं. नंबर पाच, स्वतःच्या चुका कबूल करा, आदर्श नव्हे, माणूस बना. पालक म्हणून आपण आदर्श वाटायचा प्रयत्न करतो, पण यामुळे कधी कधी मुलांना आपण परके वाटतो. म्हणूनच जेव्हा तुमच्याकडून चूक होते तेव्हा स्पष्टपणे "हो, चूक झाली" असं म्हणणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळे मुलंही आपल्याला जवळचं मानतात आणि त्यांना समजतं की चुका होणं स्वाभाविक आहे. तुमचं प्रामाणिकपण त्यांचं मन तयार करतं, जबाबदारीची जाणीव करून देतं. मुलांसमोर आदर्श नाही तर सच्चा माणूस व्हा. ज्याच्याकडून शिकता येतं ही माणूसपणाची शिकवण त्याचं खरं बळ बनते. त्यांना परिपूर्णतेपेक्षा खरी आणि मोकळी जागा द्या, जिथे चुका, सुधारणा आणि प्रेम सगळं मिळतं. पालक म्हणून प्रामाणिक असणं म्हणजे खूप मोठा धडा शिकवणं असतं. नंबर सहा, मुलांवर विश्वास ठेवा, शंका नव्हे. मुलं मोठी होत असताना त्यांना सतत तुमच्या विश्वासाची गरज असते. जर तुम्ही त्यांच्यावर सतत शंका घेत राहिलात तर त्यांना असुरक्षित वाटायला लागतं. पण जर तुम्ही त्यांच्यावर विश्वास दाखवलात तर ते स्वतःवरही विश्वास ठेवायला शिकतात. त्यांना चुकीच्या गोष्टींपासून सावध करा, पण त्यांची प्रत्येक गोष्ट तपासून पाहू नका. मुलं जेव्हा चुकीच्या वाटेवर जातात तेव्हा मार्गदर्शन करा, पण संशयाने त्यांना लज्जित करू नका. तुमचं "मी तुझ्यावर विश्वास ठेवतो" हे वाक्य त्यांच्यासाठी जग जिंकण्यासारखं असतं. विश्वासाचं बळ त्यांना खंबीर आणि जबाबदार बनवतं. म्हणूनच शंका न करता विश्वासानं जोडलेलं तर नातं खोल आणि घट्ट होतं. नंबर सात, इतरांशी तुलना करू नका, त्यांना त्यांचं आयुष्य जगू द्या. आपल्या मुलांची सतत इतर मुलांशी तुलना करणं हे त्यांचं आत्मभान कमी करतं. "तो बघ कसा शिकतो, त्याच्यासारखं वाग" हे शब्द मुलांच्या मनावर ओरखडे ठेवतात. प्रत्येक मुलं वेगळी असतात, त्यांच्या गती, आवड, विचार वेगळे असतात. तुमचं काम त्यांच्यातील गुण ओळखून फुलवण्याचं आहे, तुलना करून झाकोळण्याचं नाही. तुलना केल्याने मुलं आत्मविश्वास गमावतात आणि चिडचिडी, अस्वस्थ होतात. त्यांना त्यांच्या पद्धतीने शिकू द्या. त्यांचं आयुष्य त्यांच्याप्रमाणे घडू द्या. मुलांमध्ये स्पर्धा नव्हे तर प्रोत्साहन असू द्या.
त्यांची स्वतःची ओळख तयार होण्यासाठी तुमची साथ हाच त्यांना लागतो. नंबर आठ, सकारात्मक भाषा वापरा. शब्द घडवतात मन. पालक म्हणून वापरलेली भाषा ही मुलांच्या मनात खोलवर जात असते. तू कधीच सुधारणार नाहीस, तुझ्याकडून काही होणार नाही, अशा नकारात्मक शब्दांनी त्यांचं मन कोसळतं. शब्द नव्हे फक्त संवाद नाही, ते संस्कार बनतात. म्हणूनच मुलांशी बोलताना नेहमी सकारात्मक, प्रेमळ आणि उमजून घेतलेली भाषा वापरा. त्यांच्या चुका दाखवा, पण त्यांना तू करू शकतोस असंही सांगा. अगदी थोडीशी स्तुतीही त्यांना नवा आत्मविश्वास देऊ शकते. शब्दांचं बळ त्यांचं भविष्य घडवू शकतं किंवा तोडूही शकतं. तुमचे शब्द त्यांच्यासाठी दिशा बनतील. ती दिशा योग्य असेल तर ते कुठेही पोहोचू शकतात. नंबर नऊ, स्वतंत्र निर्णय घेऊ द्या, पण मार्गदर्शन करत राहा. पालक म्हणून आपण मुलांचं सगळं ठरवायला जातो. कोणते कपडे, कोणता अभ्यास, कोणता मित्र. पण अशाने त्यांची निर्णय क्षमताच मरते आणि ते सतत तुमच्यावर अवलंबून राहतात. त्यांना लहानपणापासूनच छोटे छोटे निर्णय स्वतः घेऊ द्या. त्यांच्या चुकांमधून त्यांना शिकू द्या. तुमचं काम त्यांच्यावर बंधन ठेवणं नाही, तर गरज असताना मार्गदर्शन करणं आहे. त्यांनी घेतलेले निर्णय चुकले तरी त्यातून ते खूप काही शिकतात. एक दिवस त्यांना जगात एकटे उभं राहायचं आहे. त्यासाठी आजपासून तयार करावं लागतं. तुमचं त्यांच्या मागे असणं हवं, पण त्यांचा हुकुमशाही बनू नका. त्यांना स्वतंत्रपणे उभं राहायला शिकवा. हेच त्यांचं खरं बळ आहे. नंबर दहा, मुलांचं मन जिंका, त्यांचं वर्तन आपोआप सुधारेल. खूपदा आपण वर्तन सुधारायला सांगतो, पण त्यांच्या मनात काय आहे हे समजून घेत नाही. मुलांचं मन जिंकलं तर त्यांचं वर्तन आपोआप बदलतं. प्रेमानं, आपुलकीनं, संवादानं. रागावणं, शिक्षा देणं, ओरडणं याने कधीच दीर्घकालीन बदल होत नाही. त्यांना विश्वासात घ्या, त्यांच्या भावनांना मान द्या, त्यांच्यासोबत वेळ घालवा. ज्यांना प्रेम मिळतं ते समजून वागतात. मुलं कशी वागायला पाहिजेत हे सांगण्यापेक्षा कशी वागली तर त्यांना आपुलकी वाटेल हे समजून घ्या. मनाला स्पर्श झाला की वागणूक आपोआपच शिस्तबद्ध होते. त्यांचं मन जिंकलं की पुढचं सगळं सहज जिंकलं जातं, हे लक्षात ठेवा. पालकत्व ही एक सुंदर यात्रा आहे, जिथे आपण फक्त मुलांना नव्हे तर स्वतःलाही घडवत असतो. प्रत्येक दिवस एक नवीन शिकवण घेऊन येतो आणि प्रत्येक क्षण आपल्याला थोडं थोडं समजूतदार बनवत जातो. ही भूमिका मोठी आहे, पण प्रेमाने स्वीकारली तर ती फारच अर्थपूर्ण होते. मुलांसाठी चांगलं घडवायचं असेल तर आधी स्वतःला चांगलं घडवा. त्यांचं बालपण, त्यांच्या आठवणी, त्यांच्या स्वप्न सगळं तुमच्या हातात आहे. त्यांच्यासाठी केवळ जन्म देऊन थांबू नका, तर त्यांच्यासोबत मोठं व्हा. त्यांना समजून घ्या, त्यांचं आयुष्य समृद्ध करा आणि त्या प्रक्रियेत स्वतःलाही सुंदरपणे घडवा. पालकत्व म्हणजे एक सुंदर जबाबदारी, प्रेम, संयम आणि सतत शिकत राहण्याची. कारण आई बाबा हे केवळ ओळख नाही, तर ती एक संधी आहे कोणाचं तरी जग घडवण्याची. आणि हे जग घडवत असताना आपणही खरं आयुष्य शिकतो, रोज थोडं थोडं. पालकांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करा. तसेच अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.